सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी. सातसंगतजी, आजचा विषय आहे की जसे कर्म तसे फळ, जैसा कर्म वैसा फल. आपण लहानपणापासून एक गीत ऐकत आलोय, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. सातसंगतजी, हा जो विषय आहे त्या विषयावरती चिंतन आपण करूयात. बघा की परमात्म्यानं या सृष्टीमध्ये एक लॉ ठेवलेला आहे. त्या लॉमध्ये काय सांगितलेलं आहे की जो जसा कर्म करेल तसं त्याला फळ मिळेल. तर याच कर्म सिद्धांताला अनुसरून एक सत्य उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा की अमेरिकेमध्ये एक महिला होती. ती महिला दिसायला खूप कुरूप होती आणि तिच्याकडं जर कोणी पाहिलं तर पुढच्या व्यक्तीलाही अक्षरशः किळस यायची. म्हणजे तिला बघून एखाद्याला उलटी आल्यासारखं व्हायचं, म्हणजे इतकं कुरूप. ती जी लेडीज होती ना बिचारी खूप त्रासून गेली होती. तिला खूप खूप त्रास व्हायचा त्या गोष्टीचा, की कारण ती जेव्हा समोर दिसेल त्यावेळेस लोक काय करायचे, रस्ता चेंज करायचे, दुसऱ्या रस्त्याने जायचे आणि हे सतत असंच सुरू होतं. आणि ती जी महिला होती त्या महिलेला या गोष्टीचा खूप त्रास झाला. ती सतत देवाला म्हणत राहिली की हे देवा, मी काय वाईट केले, का माझ्या बाबतीत तू असं वागलायस, का एवढा निष्ठुर झालायस, मला का इतकं कुरूप बनवलंयस. लोक म्हणायचे की ती समोर दिसली की आमचा दिवस खराब जाईल, म्हणून तिला कोण उठल्या उठल्या नव्हे तर कधीच म्हणजे पाहण्याचं असं लोक कधी मनातच घेत नव्हते. बिचारी ती महिला खूप त्रासून गेली होती. एकदा काय झालं, तिचा संपर्क एका हिप्नोथेरपिस्टचा आला आणि आल्यानंतर तिला कोणीतरी सांगितलं की तिथे जा आणि तिथे गेल्यानंतर ना कदाचित तुमची जी मनस्थिती अशी झालेली आहे त्याचं काहीतरी उत्तर मिळेल तुम्हाला, तुम्ही तिथे नक्की जा. नंतर ती महिला जेव्हा ते हिप्नोथेरपिस्ट होते त्यांच्याकडे गेली आणि त्यांच्यासमोर बसले आणि तिनं सगळं तिचं जे मनातलं होतं ते त्यांना सांगितलं की असं असं झालं, मी खूप माझ्या आयुष्यामध्ये उद्विग्न आहे, मला काही समजत नाही, मला असं वाटतं की नाही की मी आत्महत्या करावी, मला जगायची इच्छा नाही. तर मग त्यावेळेस ते हिप्नोथेरपिस्ट म्हटले असं काय झाले, तर तिने सांगितलं हे सगळं असं झालं. मग ते हिप्नोथेरपिस्ट होते, त्यांच्याकडे असे खूप साऱ्या केसेस होत्या की त्याच्यामधून असे काही लोकं होते का नाही की त्यांना दाखवून दिलेलं की बाबा ह्या जन्मामध्ये भले तू वाईट कर्म केले नाहीत, परंतु काहीतरी पूर्वजन्मात तू नक्कीच वाईट काहीतरी कर्म केले, त्याचं फळ ह्या जन्मामध्ये मिळते. असे त्यांच्याकडे खूप सारे उदाहरणं होते.
मग त्यांनी ती उदाहरणं सांगितली, परंतु तरीही तिचं मन मानायला तयार नव्हतं. मग ती म्हटली की मलासुद्धा ती हिप्नोथेरपी करायची माझ्यावरती. आणि बघा, ते हिप्नोथेरपी केल्यानंतर आपल्याला पूर्वजन्मामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काय काय घडून गेलं ते आपल्याला त्याच्यामध्ये दिसत असतं. तर ते त्या लेडीजवरती ज्यावेळी ती हिप्नोथेरपी केली, हिप्नोथेरपी केल्यानंतर ज्यावेळेस ती पूर्वजन्मामध्ये गेली, पूर्वजन्मामध्ये जेव्हा ती गेली त्यावेळेस तिला असं दिसलं की ती एक खूप सुंदर स्त्री होती. नंतरनं ज्यावेळेस हिप्नोथेरपिस्टने विचारलं तिला, ते म्हणजे हिप्नोथेरपी करत असताना काही प्रश्न विचारत होते, त्यावेळेस त्यांनी प्रश्न विचारला तिला की तुझ्या या कुरूप होण्याचं पाठीमागं काही कारण सापडते का पाठीमागच्या जन्मामध्ये बघ. तर त्यावेळेस तिने सांगितलं की पाठीमागच्या जन्मामध्ये गेल्यानंतर मग तिला ते दिसलं. तर त्यावेळेस तिने सांगितलं का नाही की मला असं दिसतंय की मी माझ्या सौंदर्याच्या बळावरती खूप साऱ्या पुरुषांना फसवत आहे, त्यांना लुटत आहे आणि ते सारे पुरुषांना मी सोडून पुन्हा दुसरीकडे कुठेतरी जाते, दुसऱ्याला सोडून पुन्हा तिसरीकडे कुठेतरी जाते आणि असं करत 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 सगळे खूप सारे पुरुष माझ्यापासून नाराज आहेत, मी खूप साऱ्या पुरुषांना त्रास दिला आहे. तर मग त्याच्यानंतर मग ते हिप्नोथेरपिस्ट सांगतात की आता तुझं ज्या देवावरती श्रद्धा आहे त्या देवाचं आव्हान कर. मग ते आव्हान केल्यानंतर ना ज्यावेळेस ती जी क्राईस्टची जी म्हणजे त्यांची जी देवता होती ती देवता समोर प्रकट झाली आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी तिला खूप छान असा सल्ला दिला, सूक्ष्म रूपामधून सल्ला दिला की हे बघ, तू आता जे पापकर्म केलेले होतं त्याचं तुला आत्ता फळ मिळाले, पण तुला असं जर वाटत असेल की पुढचे तुझे जन्म छान जावेत तर त्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल. तर ती म्हटली की ठीक आहे, मी काय करायचं, मला आता पश्चाताप झाला माझ्या पाठीमागच्या कर्माबद्दल. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पहाटे उठायचं, पहाटे उठून आपण काय करायचं, तुम्ही का करायचं, तर तुला एक काम करावं लागेल की तू उठून पहिल्यांदा परमात्म्याची क्षमा मागावी लागेल की माझ्याकडून असं दुष्कृत्य घडलं. त्याच्यानंतरनं तुझ्या आसपास नाही सॉरी, ज्या पूर्वजन्मामध्ये जे आत्मा होते, ज्या ज्या आत्म्यांना तू त्रास दिला त्या त्या आत्म्यांची पण तू घरी बसूनच डोळे मिटून मनापासून क्षमा माग. मग त्याच्यानंतरनं तिने तेच केलं, सकाळी उठायची, क्षमा मागायची आणि मग क्षमा मागितल्यानंतरनं एक थोडे दिवस गेले, 20-21 दिवस गेले असतील, त्याच्यानंतरनं एक वेगळंच परिवर्तन तिच्यामध्ये दिसायला लागलं. म्हणजे तिला असं जी गिल्टी गिल्टी भावना वाटायची किंवा जे खूप सारे लोकं तिला म्हणजे तिला बघितलं की दूर व्हायचे, तिला बघितलं की दूर व्हायचे. नंतर नंतर अशी तिची पर्सनॅलिटी एवढी सुंदर झाली होती की नंतरनं तिला बऱ्याच कंपनींमध्ये जॉबची ऑफर आली. नंतरनं तिची खूप सारी पर्सनॅलिटी चेंज झाली आणि आत्ता ती कोट्याधीश आहे.
म्हणजे हिप्नोथेरपीचं उदाहरण आहे आणि त्याच्यातून हे कळतंय की आपण पूर्वजन्मामध्ये जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला या जन्मामध्ये मिळते. मग कधी कधी पूर्वजन्मातलं या जन्मामध्ये मिळते. काही अशी फळं आहेत की या जन्मामध्येच करायचं आणि याच जन्मामध्ये फेडायचं. आपल्या पण आयुष्यामध्ये किंवा आता हा व्हिडिओ जे पण कोणी ऐकत असतील त्यांच्याही आयुष्यामध्ये कुणाचंच आयुष्य आता सध्या परिपूर्ण नाही आहे, काही ना काहीतरी कमी कमजोरी नक्कीच आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी मनासारख्या नाहीत. मग आपण परमात्म्याला दोषत राहतो, का देवा तू माझ्या बाबतीत असं का केलं आहे, असं का घडवलं आहे. बघा की ही सृष्टी एक रंगभूमी आहे आणि आपण त्याच्यामध्ये असलेले अभिनेते आहोत आणि अभिनेते आहोत आणि आपण काय करतोय, आपल्याच अभिनयाचं रायटिंग करतोय. म्हणजे आपण कर्म करतोय तसं आपल्याला फळ मिळतंय ना, मग आपल्या भाग्याचं रायटिंग आपणच करतोय. आणि डायरेक्टर काय करतोय, जे लिहिलेलं आहे त्याच्याप्रमाणे डायरेक्शन देण्याचं काम करतो. परमात्म्याचं तेच काम आहे, परमात्मा आहे डायरेक्टर. मग तो काय करतोय, आपल्याला फक्त डायरेक्शन देण्याचं काम करतोय. म्हणजे आपण पूर्वकर्म करून आलेलो आहे त्याच्याप्रमाणे त्याला ते फळ द्यावं लागते ना. मग तो फळ देतोय म्हणजे काय करतोय, अगदी त्याचप्रमाणे तो डायरेक्शन देतोय आणि आपल्या बाबतीत काही जे काय घडतंय तो परमेश्वर करत नाही, तो फक्त डायरेक्शन द्यायचं काम करतोय. आणि प्रत्येकाला ज्याचं त्याचं कर्माचं फळ हे मिळतंच आणि त्याला ते मिळणारच, हे निश्चित आहे. म्हणून सत्संगजी कोणतंही कर्म करत असताना आपण हे लक्षात घ्यायचं आहे की मी जे आता कर्म करत आहे त्याचा माझ्या भविष्यावर काय परिणाम होईल, म्हणजे त्याचं मला भविष्यामध्ये फळ काय मिळेल. समजा जर मी जर चोरी करत आहे तर माझ्या लक्षात यायला पाहिजे की मी चोरी ज्याची करतोय, ज्या कुणाच्या घरामध्ये करतोय तर ते माझ्या हक्काचं नाही आहे, पण मी जर चोरी करत आहे तर त्याचं फळ मला मिळणार असं आहे का नाही की जे माझ्या हक्काचं नव्हतंच ते मी ओरबाडून जर घेतलं तर उद्या कुठल्या ना कुठल्या रूपातून ते माझं मिळालेलं धन हे जाणार आहे, वाईट मार्गाने जाणार आहे. कधी कधी काय होतं तर आपण लोकांना लुटतो, लोकांना लुटून पैसा कमवतो, तर त्यावेळेस आपल्या तो पैसा जरी जवळ आला तर तो पैसा सुखशांती घेऊन येत नाही. मग तीच आपल्याला तो पैसा घरामध्ये दवाखाना घेऊन येतो, आपण आजारी पडणार, काय काय होणार घरामध्ये खूप सारे. म्हणून असं कधी करायचं नाही की चुकीच्या मार्गाने पैसा कधी कमवायचा नाही. कारण प्रत्येक वेळी ही गोष्ट लक्षात घ्यायची की सूक्ष्मामध्ये सूक्ष्म गोष्ट, अगदी सूक्ष्मातली सूक्ष्म गोष्ट आहे का नाही की आपण जसं कर्म करणार आहे तसं फळ मिळणार आहे. त्याच्यामुळे कर्म करत असताना अतिशय जबाबदारपणाने करायचं आहे, कारण आपल्या प्रत्येक कर्माचा लेखाजोखा परमात्मा ठेवत असतो आणि तसंच त्या पद्धतीने डायरेक्शन देऊन तो कर्माचं फळही देत असतो.
साधसंगजी, आजच्या या विषयामध्ये जसं कर्म तसं फळ हा जो विषय आहे हा विषय खरंच खूप गंभीर आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आपण या विषयाला अनुसरून त्याचं चिंतन तर आपण या विषयामध्ये केलेलं आहे की एक उदाहरणाच्या माध्यमातून, परंतु अजूनही कर्मसिद्धांत काय सांगतो, कर्मसिद्धांताचा नियम काय आहेत, कसं आपलं म्हणजे कर्माचं फळ आपल्याला कसं मिळतं, याचं अगदी बारकाव्यानं जे चिंतन आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये करूयात. आता आपण इथेच थांबूया. साधसंगजी, प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.